नमस्कार मंडळी, मी आपला Sameer Keer सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या Sameer Keer या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मंडळी, आपण आता आहेत टेम्पो ट्रॅव्हलमध्ये आणि रत्नागिरीत आपण आता चाललो आहे देवदर्शनासाठी. म्हणजे आज आपण आता प्रथम जाणार आहोत गणपतीपुळ्याला. गणपतीचं दर्शन घेणार, तिकडनं मग जाणार आपण पावस, स्वामींचं दर्शन घेणार आणि मग नंतर आपण जाणार आपल्या गावी रनपार, तिथेही जाकादेवीचं दर्शन घेणार. तर अशा पद्धतीचं आजचा प्लान आहे. तर आता आपण ही 17 सीटर बुक केली आहे, त्या गाडीने आपण आता गणपतीच्या दर्शनासाठी जातो आहे. तर चला, ही व्हिडिओ पूर्ण पहा, त्यामुळे आपल्याला गणपतीचं पावसमध्ये स्वामी आणि रनपारमध्ये जाकादेवी आपल्या ह्या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. चल बोला गणपती बाप्पा मोरया. मंडळी, हे बघा, गणपतीपुळ्याला जाताना आपल्याला आरेवारा समुद्र किनारा पाहायला मिळतो. आणि बघा इकडं हे सगळे स्टॉल्स आहेत, इथे फोटो घेण्यासाठी थांबतात. सुंदर असा व्ह्यू आहे. हे बघा, आरे वारे आणि हे नेवरे समुद्र किनारा आपल्याला इथे पाहायला मिळतंय. तर मंडळी, वाटेत पहा मस्त असा समुद्र. आपण गाडी डोंगरावरून जात आहे आणि आपल्याला सुंदर असा समुद्र इकडनं आपल्याला पाहायला मिळत आहे. अप्रतिम. तर मंडळी बघा, वीकेंड असल्यामुळे किती गर्दी आहे पर्यटकांची. आणि आता आपण संस्थान श्री देव गणपतीपुळे येथे आता आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. त्याची ही कमानी आहे आणि तिकडनं हा मंदिरात दर्शनासाठी जाण्याचा हा रस्ता. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया किती गर्दी आहे आणि त्या प्रकारे आपण दर्शनही घेऊया. चला मंडळी, आतमध्ये जाऊन आपल्याला गणपतीचे दर्शन घ्यायचे. मंडळी, मंदिराच्या आवारात इथे मोफत चप्पल स्टँडची सुविधा देखील आहे. त्याचे भाविक सुविधाचा लाभ घेतात. आणि तिकडनं इकडे स्टॉल्स आहेत, म्हणजे तुम्हाला काय नारळ, फूल, हार वगैरे घ्यायचं असेल ते तुम्ही इथे घेऊ शकतात. तर ते हे स्टॉल्स हे बघा, या बाजूला इथे स्टॉल्स आहेत. तर आपल्याला हे इथे स्टॉल्स आहेत, तिकडनं तुम्हाला नारळ वगैरे घेता आहेत. बघा, पूर्ण हे असे इथे लांब लचक स्टॉल लागलेले आहेत.
तर हे बघा, इथे सुंदर असं गणपतीसाठी नारळ, जास्वंदीचं फूल आणि दुर्वा आणि तसेच प्रसादासाठी इथे पेढेही देखील आहेत. हे बघा, सुंदर अशी परडी इथे सजवण्यात आलेली आहे. तर मंडळी, जास्त अशी एवढी गर्दी नाही आहे आणि आपण आता मंदिरात इथे आपण प्रवेश करणार आहोत. मंदिरात पहा, इथे प्रवेश करतेवेळी इथे सुंदर अशी मूषकाची मूर्ती आहे. तर त्या मूषकाच्या मूर्तीमध्ये बघा, उंदीराच्या कानात भाविक सांगत आहेत आणि बाजूला मस्त असे दोन्ही साईडला दोन हत्ती आहेत. बघा, भाविक कसे उंदराच्या कानात सांगत आहेत. आणि आता आपण या हत्तींच्या इकडनं मंदिरात दर्शनासाठी लाईनमधून जाणार आहोत. तर मंडळी, मस्त असं गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि आरतीची वेळ झालेली आहे आणि आता आम्ही दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आलो आहे. आतमध्ये फोटो शूटिंगसाठी अलाउड नाही, त्यामुळे आपल्याला बाहेरून बघा कसं सुंदर असं गणपतीची मंदिर आपल्याला आणि मंदिराचा हा कळस आपल्याला इकडनं पाहायला मिळतो. सुंदर नीटनेटकं आणि साफसफाई असलेले आपलं गणपतीचं मंदिर गणपतीपुळे, गणपती बाप्पा मोरया. आणि आता आरती चालू होणार आहे, तर भाविक त्यासाठी थांबलेले आहेत. बघा मंदिर पण बघा किती मंदिरावर ज्या मूर्त्या आहेत, सुबक असं मूर्त्यांचं नक्षीकाम केलं आहे. आणि आता आरतीचाही देखील चालू झाली आहे. मंडळी, आता आरती चालू झालेली आहे. गणपतीची आरती आतमध्ये चालू आहे आणि आपल्याला इकडनं मंदिरातून आपण उभे दर्शन घेतोय. तर मंडळी, इथे बघा मस्तपैकी अशी गणपतीची आरती देखील झालेली आहे. आपल्याला गणपतीची आरती करायला मिळाली. आणि आता बघा कसे भाविक हळूहळू बाहेर येत आहेत गणपतीची आरती करून. आणि बघा सगळे आरती करून बाहेर आलेले आहेत आणि गणपतीचं सुंदर असं मंदिर आपल्याला इकडनं पाहायला मिळतं. गणपती बाप्पा मोरया.
तर मंडळी, अशा प्रकारे दर्शन घेऊन आता या गणपतीची आपण गणपतीला प्रदक्षिणा मारत आहेत. तर बघा, आपले सगळे मेंबर्स कसे प्रदक्षिणा मारण्यास रेडी होऊन आता प्रदक्षिणा मारत आहेत. आणि आपल्याला या डोंगराला पूर्ण प्रदक्षिणा मारायची आहे. मंदिराच्या पाठी डोंगर आहे आणि हा पूर्ण डोंगर प्रदक्षिणा आपल्याला मारायची आहे. जवळजवळ 10 ते 15 मिनिटाची प्रदक्षिणा आहे. तर चला, आता आपण प्रदक्षिणा मारूया. तर मंडळी, आता आपण प्रदक्षिणा मारताना मध्येच हे मंदिर आहे आणि इथे शुंडा गणेश म्हणून ओळखलं जातं. तर बघा, गणपतीचा चेहरा आणि सोंड आहे. तर इथे हे शुंडा गणेश आपण इथे दर्शन घेत आहोत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघा, आता आपण या डोंगराच्या प्रदक्षिणा मारताना आता डोंगराचा हा खाली उतरता असा रस्ता आहे जो समुद्रावरून बाहेर येतो मंदिराजवळ आणि ही आपली एक प्रदक्षिणा पूर्ण होतं आहे. आणि हे बघा, आता हे आपले सगळे मेंबर्स आहेत ते हळूहळू येत आहेत. हे बघा कसे सगळे प्रदक्षिणा मारतायत. मोरया, मंगलमूर्ती मोरया,
उंदीर मामा की
जय. मंडळी, हे बघा, प्रदक्षिणा मारताना मध्येच आपल्यालाही हे पाण्याचं तळं किंवा विहीर आपल्याला इथे पाहायला मिळते. पावसाळा आहे, ऑगस्ट महिना, तर त्यामुळे पाणी आपल्याला पाहायला मिळते, पण पाऊस काय पडत नाही. चला, आता आपल्याला ही प्रदक्षिणा पूर्ण करायची आहे. आता आपण इकडनं बाहेर जाऊन मग आपली प्रदक्षिणा पूर्ण होणार. तर मंडळी, अशा प्रकारे ही आपली प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे आणि आपण मंदिराच्या आवारात पोचलेलो आहे. बघा, या बाजूला मंदिराच्या आवारात पोचलो आणि गणपतीला ही आपली प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे. 10 मिनिटात ही प्रदक्षिणा पूर्ण होते आणि आपलं हे गणपतीला आपण प्रदक्षिणा पूर्ण करून आलेलो आहोत. हे बघा, पर्यटकांची, भाविकांची गर्दी आहे. आज शनिवार असल्या कारणाने शनिवार रविवार असा बेत राखून पूर्ण भाविक दर्शनासाठी आले आणि इथे आमची फोटोग्राफी चालू झालेली आहे.
मंडळी पहा, आता आपण प्रदक्षिणा मारली आणि मंदिरामध्ये खिचडी प्रसादाची व्यवस्था आहे. सर्व भाविकांसाठी विनामूल्य असा खिचडी प्रसाद. आणि खिचडी प्रसादामध्ये आपल्याला इथे खिचडी, बुंदी आणि लोणचं असा हा प्रसाद आहे आणि त्याचा आता आम्ही प्रसादाचा लाभ घेत आहोत. बघा, सगळे भाविक खिचडी प्रसादाचा लाभ घेत आहेत. चांगली अशी इथे प्रसादाची व्यवस्था भाविकांसाठी आहे. तर मंडळी, अशा प्रकारे मस्त असं गणपतीचं दर्शन, त्यानंतर गणपतीची प्रदक्षिणा, आरती, गणपतीला आरती आणि मग प्रदक्षिणा आणि त्यानंतर मस्त असा खिचडी प्रसाद आपल्याला लाभलेला आहे. आणि चांगल्या प्रकारे आपण गणपतीचं दर्शन घेऊन आता आपण गणपतीपुळे येथून पावससाठी निघालो आहोत. चला तर मंडळी, अशा प्रकारे आपण परमहंस स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर पावस या ठिकाणी पोचलो आहे. बघूया आतमध्ये शूटिंग करायला मिळतं का, मला तर वाटत नाही मिळेल, पण बघूया, आपण स्वामींचं दर्शन तर घेऊया. चला. आपण मंदिरामध्ये मस्त असं दर्शन घेतलं स्वामींचं, पण तिथे फोटो शूटिंगसाठी परवानगी नाही. पण मंदिरामध्ये एकदम स्वच्छता, साफसुथरी आहे. तसेच इथे शांतताही चांगल्या प्रकारे राखली जाते. आणि इथे दर्शन घेतल्यानंतर स्वामी भक्तांसाठी अल्पदरात कोकम सरबत, आंबा कैरीपणे, चहा, कॉफी याची व्यवस्था आहे. इथे आपल्याला चहा, कॉफी, कोकम सरबत, आंबा कैरी याचा स्वाद घेता येतो. तर मित्रांनो, परमहंस स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर पावस इथे आता आपण दर्शन करून आता आपल्या परत 17 सीटर म्हणजे टेम्पो ट्रॅव्हलमध्ये बसून आता आमच्या गावी म्हणजे रणपारला चाललेलो आहोत. छान असं मंदिर आहे आणि खूप शांतता आणि स्वच्छता चांगल्या प्रकारे आहे. पण आतमध्ये फोटो शूटिंगसाठी परवानगी नाही. पण दर्शन खूप छान झालं आणि ते करून आता आम्ही रणपार या गावात चाललेलो आहोत. चला आता आपण जाऊन जाकादेवीचं दर्शन घेऊया. तर मंडळी, हा आमचा रणपार गाव आणि ही रणपार गावची शाळा आणि तेथेच हे आहे श्री जाकादेवी मंदिर रणपार. आणि आता आम्ही रणपार या गावात पोचलेलो आहोत आणि आता आम्ही दर्शन घेणार आहोत जाकादेवीचे. तर चला जाकादेवीचे दर्शन घेऊया.
तर मंडळी, आता आपण देवळात आलेलो आहोत जाकादेवी मंदिराच्या. आणि बघा, जाकादेवी मंदिरची ही पाषाणी मूर्ती किती सुबक दिसत आहे आणि देवीची खणा नारळाने साडी, नारळ यांनी ओटी भरलेली आहे आणि सुबक हारही देवीला घातलेला आहे आणि देवीची सुंदर अशी मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. जाकादेवी, रणपार, रत्नागिरी. तर मंडळी, आता आपण रणपारमधील जाकादेवीचं तर दर्शन घेतलंच, तसं आता आपण आतमध्ये आल्यावर वीरू सुर्वे यांच्याकडे आलेलो आहोत आणि तिथेच त्यांचं हे दत्त मंदिर आहे. आणि बघा, दत्ताची किती सुबक मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते. बघा, श्री गुरुदेव दत्त. दत्ताची एकदम मस्त अशी हसरी मूर्ती आहे, सुंदर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी, आता आपण रणपार गावातून पाठीमागे आलेलो आहोत आणि तिथे बघा, हे इथे भात शेती केली जाते. बघा, पूर्ण अशी इथे भात शेती केली जाते. ते आपल्याला इथे भात शेती केलेली पाहायला मिळत आहे. सुंदर अशी भात शेती, पूर्ण सगळीकडे हिरवळ झालेली आहे भात शेतीने. तर मंडळी, अशा प्रकारे आपण आज गणपतीपुळे, त्यानंतर तिकडे गणपतीचं दर्शन घेतलं आणि मग आरती, गणपतीला प्रदक्षिणा मारली आणि प्रसादाचा आस्वाद घेतला. त्यानंतर आपण पावसला स्वामी स्वरूपानंदांचं दर्शन घेतलं आणि नंतर आपण आपल्या रणपार या गावात आलो आणि रणपार या गावात आपण जाकादेवीचं देखील दर्शन घेतलं आणि रणपार गावातील वीरू सुर्वे यांच्याकडील दत्ताच्या देवळाचं देखील दर्शन घेतलं आणि त्यानंतर आपण आता इथे पाटी गावात शेतात आलेलो आहोत. तर आपल्याला इथे बघा कसं हिरवंगार असं शेत चारी बाजूला दिसत आहे. आणि मंडळी, याबद्दलची थोडक्यात मी माहिती आपल्याला या माझ्या व्हिडिओमार्फत देण्याचा प्रयत्न केला. तर ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कमेंट करून कळवा. आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान आणि नवीन जर आपल्याला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या Sameer Keer या चॅनलला जरूर भेट द्या. तर चला मग मंडळी, पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.